पुढील पुरस्काराकडे वळूयात, जो आहे युवा सामाजिक पुरस्कार आणि ज्याच्या मानकरी ठरलेल्या आहेत बुलढाण्याच्या ऋतुजा जेवे आणि नागपूरचे आकाश टाले. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी त्यांच्यावरची सन्मानपत्र फिल्म बघूयात.
मानवतेचा खरा धर्म म्हणजे लोकांच्या मनात प्रकाश पसरवणं. काही जण ते शब्दांनी करतात, काही जण कृतीने करतात, तर काही जण आकाश सारखे असतात ज्यांचं संपूर्ण समर्पण असतं. उपेक्षितांना न्याय, भुकेल्यांना अन्न आणि निरक्षरांना शिक्षण या त्रिसूत्रीवर आकाश यांचा सामाजिक कार्याचा प्रवास सुरू आहे. सामाजिक संघर्षाच्या काळोखात आकाश या काजव्यानं हजारो लोकांना प्रकाश देण्याचं काम केलं आहे. कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून वीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी आपल्या मित्रपरिवाराच्या सहाय्यानं आकाशनं भरारी फाउंडेशनची स्थापना केली. विश्वास आणि आपुलकीच्या जोरावर समाजात जागरूकता निर्माण करण्यापासून ते तळागाळात बदल घडवण्यापर्यंत त्यांनी मजल मारली आहे. आपल्या या संस्थेच्या माध्यमातून अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, शेतकरी आत्महत्या, हुंडाबळी, बेरोजगारी, समाजातील अनिष्ट चालीरीती या साऱ्यांच्या विरोधात प्रचंड जनजागृती करण्याचा त्यांचा मानस आहे. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु तुकोबाराय, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी जो मानवतेचा मंत्र स्वीकारला होता त्याच मंत्रावर माझ्या आयुष्याची वाटचाल असेल आणि याच वाटेने मी अनेकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणार आहे असं ते ठणकावून सांगतात. आकाश यांना प्रबोधनाची खऱ्या अर्थानं आवड निर्माण झाली ती सप्तखंजेरीचे जनक सत्यपाल महाराज यांच्यामुळेच. अवघ्या सात आठ वर्षांच्या छोट्याशा वाटचालीत आठशेहून अधिक कार्यक्रमांच्या माध्यमातून महापुरुषांचे आणि राष्ट्रसंतांचे विचार त्यांनी जनमानसात पोहोचवले आहेत. ज्या समाजानं आपल्याला इतकं काही दिलं त्या समाजाप्रती आपणही काही देणं लागतो हे जाणून आकाश यांनी आपलं कार्य अविरत सुरू ठेवलंय. आकाश टाले यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा सामाजिक पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.